कालपासून मी सभा घेतलेल्या आहे, त्यामुळे आता माझ्यावर टीका होईल. दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाण मांडून बसले. आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो. तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ज्याचा कुणाचा व्हायचा तो होईल. आणि संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात काम करतायत. संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचं प्रेम या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं. छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती, परंतु अडीच वर्ष ज्यांनी सरकार चालवलं, बाळासाहेबांचा वारसा सांगणारे, बाळासाहेबांचे आणखी काय काय संपत्तीचे वारस हे सांगणारे, जेव्हा आम्ही जेव्हा ही मुवमेंट केली, सरकारमधून आम्ही बाहेर पडलो, तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा नावाचा डाव रचला, परंतु तो बेकायदेशीर होता. त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती, मेजॉरिटी आमच्याकडे होती. म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आणि निर्णय घेऊन त्याचा पाठपुरावा केला, केंद्राकडे पाठवला आणि आज हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय.
त्या त्या
हे तमाम छत्रपती संभाजीनगरकरांचा हा भव्य विजय आहे.
निवडणुकीसमोरच अशा पद्धतीचे निर्णय कसे येतात?
कोर्टाचा जो कोर्टाचा जो कोर्टाचा जो निर्णय आला आहे त्याचा निवडणुकींवरती परिणाम होईल आणि निवडणुकींसाठी हा निर्णय या ठिकाणी आलाय अशा प्रकारचं याचिकाकर्ते म्हणतायत आणि याचिकाकर्ते ह्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात देखील धाव घेणार आहेत.
म्हणजे याचिकाकर्ते कोण आहेत? निवडणुकांशी हा संबंध जोडणारे म्हणजे आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे. म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये, त्या औरंगाबाद जे औरंग्याचं व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे. म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा एक्केचाळीस दिवस अतोनात छळ केला, अगदी घाण्याला जुंपलं, त्यांच्या डोळ्यात तापत्या शिगा घातल्या, त्यांना अंगावरची कातडी सोलली, असं हलाल केलं. त्या औरंगजेबाचं नाव या संभाजीनगरला राहावं अशा दुष्ट आणि हिंदू द्वेष्ट्यांना काय म्हणायचं होतं, काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले. त्यामुळे छत्रपती संभाजी नगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांची भूमिका या निर्णयामुळे समोर आलेली आहे आणि म्हणून जनता हे
सर, शरद पवार असं म्हणाले की पुढच्या काळामध्ये
हे पब्लिक है सब जानती है आणि त्यांचा धुव्वा या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये हे संभाजीनगरमधले सर्व मतदार उडवतील.
सर, शरद पवार असं म्हणाले की जे छोटे छोटे पक्ष आहेत आगामी काळात काँग्रेसमध्ये विलीन होतील असं बाकी हा म्हणजे ते स्वतःही विलीन होणार अशा पद्धतीचे संकेत की काय म्हणावं?
प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात आणि शिवसेना समविचारी आहे असं सांगितलं त्यांनी.
तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं. मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवार साहेब तर मोठे नेते आहेत, परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात. आज खरं म्हणजे उबाठाची पण काँग्रेस झालेलीच आहे, कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहेत, पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावून बसतायत, त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करतायत. तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालतायत. त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे. त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता, काय म्हणतो त्याला आपण,
औपचारिकता बाकी आहे.
औपचारिकता बाकी आहे.
बरं, काल आदित्य ठाकरेंनी एक आव्हान तुम्हाला दिलंय, जे राज्यातनं उद्योग बाहेर गेले त्यासोबत मुख्यमंत्र्यांनी येऊन माझ्यासोबत वन टू वन आमने सामने चर्चा करावी, मी कसं सगळं घालवलं तुम्ही ते सांगतो म्हणा.
कोण आहे तो? त्याच्यासाठी आमचे प्रवक्ते आहेत ना.
दोन हजार तेरा साली सीएम साहेब, दोन हजार तेरा साली तुम्ही पाच आमदार घेऊन काँग्रेस सोबत जाणार होतात असाही दावा राजन विचारेंनी केलाय.
काल बारामतीमध्ये काल जे मतदान झालं त्यावर.
वडेट्टीवारांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला.
वडेट्टीवारांना माहित होतं का ते? वडेट्टीवार काय काँग्रेसचे अध्यक्ष होते का? तर हे माहित असतं तर ते सोनिया गांधींना माहित असेल, वडेट्टीवारला कसं माहित असेल?
असं होतं का काय त्यावेळेला?
नाही नाही, असं वडेट्टीवारला माहित कसं पडलं? आज हवाई शोध ज्यांनी लावला आहे, खरं म्हणजे खोटारडेपणाचा जो कळस आहे हा एकनाथ शिंदे जे करतो ते जाहीरपणे करतो, खुलेआम करतो, लपून छपून हा एकनाथ शिंदे करत नाही. आणि जे करतो ते धाडसाने करतो आणि ते पूर्णपणे त्याचा मागचा पुढचा विचार न करता या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करून मी निर्णय घेतो.
अयोध्येत असताना एक मिनिट, अयोध्येत असताना तुम्ही संजय राऊतांना भेटून ईडी वगैरे माझ्या मागे लागले तर आपण मोदी सोबत जाऊ असं तुम्ही त्यांना म्हणाला होता असं
अरे बाबा, त्यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते बोलतील, त्यांनी काय काय मला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय काय कुणाच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्यांचे आता जे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दल काय काय भाष्य केलेलं आहे ते सगळं मला माहित आहे.
म्हणाला होता.
मी योग्य वेळी बोलतो.
सर सर एक शेवटचा विचारतो, शाहू महाराजांना हरवण्यासाठी तुम्ही कोल्हापूरमध्ये शंभर कोटी रुपये घेऊन बसले होते आणि तिथं वाटप केलं असा आरोप केलेला आहे.
<laughs> धन्यवाद.
तर आपण पाहतोय, ठाकरे गटाची काँग्रेस झालेली आहे, आता फक्त औपचारिकता बाकी आहे असा हल्लाबोल शिंदेंनी केलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवचं नामांतर हे आमच्या सरकारनं केलेलं आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.